स्टार प्रवाह वाहिनीवरील Lagnanatr Hoilch Prem ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच मालिकेतील एक पात्र आता बदललेलं आहे आणि या पात्राचं बदललेलं रूप पाहून प्रेक्षक देखील प्रचंड संताप व्यक्त करत आहेत. मालिकेमध्ये सध्या पार्थ आणि काव्या यांच्या लव्ह स्टोरीला सुरुवात झाली आहे. मात्र यामध्ये माननी हे पात्र विलन ठरत आहे. नुकताच झालेल्या भागात काव्याने पार्थसाठी खूप प्रेमाने फ्रूट सलाड बनवलेलं असतं. मात्र हे माननीला समजतं आणि ती माझ्या पार्थला तुझ्या खोट्या प्रेमात झुलवत ठेवू नको असं म्हणत ती काव्याला पार्थपासून लांब राहायला सांगते. इतकंच काय तर काव्याने बनवलेलं सलाडचं भांडं माननी पार्थच्या हातात देताना मुद्दामून खाली पाडते आणि मालिकेत माननीचा हा सर्व बदललेला रूप पाहून प्रेक्षक माननी या पात्रावर संताप व्यक्त करत आहेत. माननी अत्यंत हलक्या कानाची आहे. खरंच वाटलं होतं सासू असावी तर अशी, पण नाही, ही पण त्याच मुशीतली. ही स्वतःच्या डोळ्यांच्या इशाऱ्यावर नाचवते सुनेला, स्वतःच्या हट्टासाठी अन्नाचा अपमान करते. शी, ही माननी जास्तच आता ओव्हर करायला लागले. हाकला हिला मालिकेतून. बस झालं हा मराठी मालिकांचा तमाशा. आजकालच्या मालिकांचे लेखन म्हणजे अक्षरशः कचरा. सगळ्या मालिका एकसारख्या वाटतात. तेच तेच घिसापिटा कथानक, घरगुती हिंसाचार, परपुरुषाशी संबंध आणि जोगतीनी सारख्या जुनाट गोष्टी. बस करा हे अत्याचार, अशा कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.